भुसावळ येथील 5 वर्षाच्या बालिकेचे अपहरण करणारा संशयित पोलिसांच्या ताब्यात. भुसावळ येथील 5 वर्षाच्या बालिकेचे अपहरण करणाऱ्या आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक ऑक्टोबर 22 रोजी 2 ते 3 वाजेच्या दरम्यान भुसावळ शहरात बस स्टँड रोडवरील क्षेत्र प्रशिक्षण केंद्रासमोर फिर्यादी काजल मुन्ना ठाकूर वय 29 वर्ष रा. भाखा अमरपूर थाना जी. दिंडोरी म. प्र. यांची 05 वर्षाची मुलीचे कोणीतरी अज्ञात आरोपिताने अपहरण केल्याने भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचा तपास करीत असताना सदर गुन्ह्यातील पीडित मुलगी हिचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणाद्वारे व गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेली बातमीची खात्री केली असता सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपी नामे गोरेलाल भगवानसिंग कछवे उर्फ भिलाला रा. अजदरा हा असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने सदर आरोपी यास उजनी देवस्थान ता. बोदवड येथून ताब्यात घेण्यात आले आहे. तपासादरम्यान त्याचेकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची व सदर पीडित मुलगी हिचे भीक मागण्याच्या उद्देशाने अपहरण केल्याची कबुली दिलेली आहे. त्यानुसार त्याचे ताब्यातून सदर पीडित मुलगी ही देखील ताब्यात घेऊन मुलीच्या वडिलांच्या ताब्यात सुखरूप देण्यात आली आहे. सदर आरोपीवर यापूर्वी देखील चेनपूर पोस्ट जी. खरगोन म. प्र. या ठिकाणी गुन्हा दाखल आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ संदीप गावित, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव भाग जळगाव नितीन गणापुरे, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड तसेच भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील, पोलीस उपनिरीक्षक Mangesh Jadhav, police head constable Vijay Nerkar, Kantilal Kedare, Ravindra Bhavsar, police शिपाई योगेश माळी, प्रशांत सोनार, भूषण चौधरी, अमर अढाळे, जावेद शहा, हर्षल महाजन, जीवन कापडे, योगेश महाजन, सचिन चौधरी, महेंद्रसिंग पाटील, मोहसिन शेख, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक Ravindra Narwade, police head constable Umakant Patil, Akram Shaikh, Gopal Gavhale, police Naik Vikas Satdive, police शिपाई प्रशांत परदेशी, राहुल वानखेडे, राहुल रगडे, उदय कापडणे, रवींद्र चौधरी, किशोर पाटील, नेत्रम कॅमेरा विभागाचे मुबारक देशमुख, पंकज राठोड, प्रणय पवार अशांनी केली आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक Rahul Wagh, police head constable Raman Suralkar हे करीत आहेत. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
ते सांगितलं होतं 2022 मधलं अशाच पद्धतीचे एक किडनॅपिंगचा गुन्हा होता 6 वर्ष मुलींचा, असे गुन्हा दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यामध्ये तो जेलमध्ये होते.
आपण आता होमगार्डचा सत्कार आपल्या हस्ते केला, ते होमगार्ड
नाव काय?
या जे गुन्ह्यामध्ये उघडकीस आणण्यामध्ये आपला एक होमगार्ड आहे, बाजारपेठच्या हद्दीमध्ये तो काम करायचं, पराग सपकाले. ह्यांनी आज सकाळी ते देवस्थानकडे जात होतं आणि या पूर्ण शोध करतायत आणि त्याचे फोटो वगैरे त्यांना माहिती असल्यामुळे त्यांनी बरोबर त्या आरोपीनं ओळखलंय आणि ओळखल्यामुळे हे गुन्हा उघडकीस आलेला आहे.
ओके, ठीक आहे.